मंडळी नमस्कार, सुप्रभात, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपल्याकडे सुती कॉटनचा जो कॉन्सेप्ट असतो फार कमी प्रमाणात वापर केला जातो, पण जर त्याचा आपण प्रॅक्टिकली किंवा चांगल्या प्रमाणात जर आपण त्याचा चांगला वापर केला तर त्याचे जबरदस्त बेनिफिट तुम्हाला भेटणार आहे. का? कारण सुती कॉन्सेप्ट हा जे वयाने मोठे गव्हर्नमेंट जॉब करणारे आणि ज्यांना कॉटन, सुती कॉटनची आवड आहे अशा लोकांसाठी फारच जबरदस्त असा कॉन्सेप्ट मी आज तुमच्यासमोर घेऊन आलोय. इथे आपण सुरुवात जर केली ना मित्रांनो, फक्त पंच्याण्णव पासून आपल्याकडे सुरुवात होते. कॉटनचा व्हिडिओ फार कमी हा आपण बनवत असतो, कारण आपल्या महाराष्ट्रात सुती कॉटनला प्राधान्य फार दिलं जातं, पण काही कमी प्रमाणात. पण जर ह्या कॉन्सेप्टचा आपण चांगला वापर केला तर आपल्या व्यवसायामध्ये फार असा सुंदर रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे. इथे आपण जर बघितलं तुम्ही पाहू शकतात की तुम्हाला लाईट, डार्क, डस्टी जशा प्रकारचं तुम्हाला फ्लावरी पॅटर्न हवं आहे, लहान लहान बुट्ट्यांमध्ये तुम्हाला कॉन्सेप्ट हवं आहे, मल कॉटन हवं आहे, कॅम्ब्रिक कॉटन हवं आहे, तुम्हाला जशा प्रकारचं तुम्हाला कॉन्सेप्ट हवं आहे तशा प्रकारचं कॉन्सेप्ट तुम्हाला भेटणार आहे. आणि सर्वात प्लस पॉईंट की केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं विविधतापूर्ण तुम्हाला कलेक्शन्स पाहायला भेटणार आहे. मग त्याच्यात तुम्हाला कॉटन, एम्ब्रॉयडरी वर्क, कढाई वर्क, तुम्हाला जशा प्रकारचा कॉन्सेप्ट हवा आहे तसं तुम्हाला भेटणार आहे. सुरुवात होणार आहे पंच्याण्णव पासून आणि पंच्याण्णव पासून सुरू होते म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत असतो की आपल्याकडे बारकोड सिस्टम आहे. तुम्ही पाहू शकतात पंच्याण्णव पासून तुम्हाला सुती कॉटनचं कलेक्शन स्टार्ट होतं. मग याच्यात तुम्हाला पॅटर्न्स आणि कॉन्सेप्ट हे वेगवेगळे पाहायला मिळतील. त्यानंतर आपण जर थोडं पुढे वळलो तर आपल्याकडे मल कॉटन मध्ये सुंदर अशा प्रकारचं प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. सहा तीस कट प्रॉपर येणार आहे. तुम्ही पाहू शकतात की कट आपण बघितला किंवा क्वालिटी आपण जर बघितली तर कधी कधी काय असतं की ग्राहकांना प्रश्न पडतो की मी जे कलेक्शन घेतोय त्याचा रिस्पॉन्स मला कसा भेटणार आहे. बघा, हा तुमचा पदर आहे आणि हे तुमचं ब्लाऊज राहणार आहे. बघा, कॉन्सेप्ट पूर्ण क्लीन अँड क्लिअर आहे, त्यामुळे कधीही कुठल्याही संकटमध्ये राहू नका. बघा की तुमच्या समोर जे कॉन्सेप्ट ठेवले जात आहेत किंवा तुमच्या समोर जे कॉन्सेप्ट दाखवत आहेत त्याचा मेन मोटो काय आहे आणि ह्या अशा प्रकारचं सुती कॉटनचा कलेक्शन जर आपण आपल्या शॉपमध्ये ठेवलं तर त्याचा छान असा रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकतात महिमा ह्या कॅटलॉगचं नाव आहे. सहा तीस कट तुम्हाला प्रॉपर येणार आहे विथ ब्लाऊज आणि अशा प्रकारचं सुंदर प्रीमियम रेंज तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो कसं आहे की आता श्रावण महिना सुरू झाला आहे, रक्षाबंधन येणार आहे, गणपती बाप्पाचं आगमन येणार आहे, कानबाई मातेचं आपलं चालूच आहे, नंतर दशा माताचं येणार आहे. म्हणजे आपल्या भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळे सण त्योहार आपण साजरे करत असतो आणि त्याची मागणी असते ना ती आपल्या व्यवसायावरती डिपेंडेबल असते. तर आपण जर कॉन्सेप्ट बघितले तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात की ही मी आता तुम्हाला नवीन प्रोडक्ट दाखवतोय. सुंदर अशा प्रकारचं रिच पल्लू तुम्हाला मिळणार. बघा, नाज बुट्टी ह्या आमचं कॅटलॉगचं नाव आहे आणि याच्यात तुम्हाला प्लस पॉईंट हा येणार आहे की तुम्हाला तीनशे ऐंशी. बघा, याचा आपण जर कलेक्शन बघितलं किंवा पॅटर्न जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारचा लहान लहान बुट्टीचा हा कॉन्सेप्ट येणार आहे. आणि सुती कॉटन आपण जर बघितला तर त्याच्यात तुम्हाला पॅटर्न्स आणि कॉन्सेप्ट तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. बघा, पूर्ण प्युअर सुती कॉटन मध्ये हा कॉन्सेप्ट राहणार आहे. सुंदर अशा प्रकारचा पॅटर्न, सुंदर अशा प्रकारची तुम्हाला कटिंग्स, डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि सर्वात प्लस पॉईंट, सुती कॉटन मध्ये आपण नाचबुट्टी हा कॉन्सेप्ट पाहत आहोत. आणि याच्यात तुम्ही स्वतःच पाहू शकतात की बघा, हा तुम्हाला मी दाखवला एक मरून कलरचा कॉन्सेप्ट दाखवला, त्यानंतर मस्टर्ड कलरचा तुम्हाला मी हा कॉन्सेप्ट दाखवतोय. म्हणजे एकाच बंडलमध्ये तुम्हाला मल्टीपर्पज कलर, मल्टीपर्पज तुम्हाला डिझाईन्स, अशा प्रकारचं सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला सुती कॉटन मध्ये पाहायला मिळतं. आणि इथे मित्रांनो सर्वात प्लस पॉईंट हा आहे की जेव्हा आपण अशा प्रकारचं नवीन नवीन पॅटर्न्स, अशा प्रकारचं नवीन नवीन कॉन्सेप्ट जेव्हा आपल्या ग्राहकांसमोर ठेवतो तर ग्राहकांचा एकच ऑप्शन असतो की वाव, किती सुंदर अशा प्रकारचं सुती कॉटन मध्ये कलेक्शन Kesaria Textile Company घेऊन आली. आणि मित्रांनो, हा तर तुमचा प्लस पॉईंट आहे की तुम्हाला एकाच ठिकाणी अशा प्रकारच्या विविधतेपूर्ण कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा अशा प्रकारचं सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला सुती कॉटन मध्ये भेटणार आहे. तर मित्रांनो, सुती कॉटनचा कॉन्सेप्ट जर तुमच्या दुकानात तुम्ही ठेवत असाल तर एकदा Kesaria Textile कंपनीला व्हिजिट द्या, भेट द्या, कारण तुमची व्हिजिट तुम्हाला खरंच जबरदस्त अशा प्रकारचं नवीन कॉन्सेप्ट तुम्हाला तुमच्यासमोर प्रेझेंट करणार आहे. आणि हो, इथे आपण रेंज जर बघितले किंवा कलर कॉन्सेप्ट जर बघितला आणि पॅकिंग जर बघितली तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात की सुंदर अशा प्रकारचं सुती कॉटन मध्ये तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. पॅटर्न तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील आणि पॅकिंग आणि कॉन्सेप्ट तुम्हाला छान असे भेटणार आहे. त्यामुळे सुती कॉटनचा कॉन्सेप्ट जर तुम्हाला ठेवायचा असेल तर भेट द्या Kesaria Textile कंपनीला आणि इथे तुम्हाला अशा प्रकारचं सुंदर कॉन्सेप्ट पाहायला मिळणार आहे. तर Kesaria Textile Company संगती जॉईन होऊन तुम्ही तुमच्या व्यवसायाला एक सुंदर अशी चालना देऊ शकता. तर मित्रांनो, कलर कॉन्सेप्ट, पॅटर्न्स तुम्हाला कसे वाटले जरूर कळवा. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात, तुमच्या इथे कशा प्रकारची रेंज तुम्हाला लागते किंवा कशा प्रकारचा कॉन्सेप्ट तुमच्या दुकानात, तुमच्या शहरामध्ये, तुमच्या गावात विकला जातो, प्लीज कमेंट्स करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.